कंता पोपट आणला, पोपट आणलाय परत त्याला. सतीश आणला, सतीशनं आणला परत पोपट. मित्रांनो, आज आम्ही आलो इकडे धरणावर मास धराय, गळ घेऊन आलोय. तर बघू आज आपल्याला कवडं मास मिळता. व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. इथं पुलावरून टाकवला गळ, पोपट, चिलाप्या, हे दोन मास आहे इथं. मित्रांनो, सतीशच्या गळाला आहे ना पहिलाच पोपट मासा लागलाय. तर बघा, ते बघा, आणि साईज पण चांगली आहे बरं का. जबर आहे हा सतीश, बोनी चांगली झाली.
हा, बोल ना. हा.
येईल का वर?
येईन.
हा.
आला, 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 आला.
फर्स्ट मासा कॅच.
नाही, ऐका ना, तुम्ही कधी व्हिडिओ काढता तेच ना?
जबर. हा, हा, हा. एक मिनिट हा, एक मिनिट.
हा, पण Babu
मित्र Madhe aadiwasi babu, हा बरोबर.
काढतो.
मित्रांनो बघा, पहिलाच मासा आपल्याला लागलाय, सतीशला लागला.
चांगली साईज.
पोपट मासा आहे आणि साईज पण मस्त मिळाली बरं का. जब्बर मासा मिळाला ह्या. मित्रांनो, सतीशच्या आईला पण लागला बरं का एक पोपट मासा. बघा, जब्बर मासा इथं. हे बघा, एखाद किलो पर्यंत व्हाया का ना सर?
असं एक किलो असं.
हा, एखाद किलो आहे. मित्रांनो, सतीशला परत मासा लागलाय बरं का. हे ना, आजचा आपला दिवस एक एक नंबर आहे, मस्त यार, जब्बर पोपटच आहे.
काढ ना तू वरती काढ. जाणार नाही ना?
नाही नाही.
तर आपल्याला दुसरा कॅच झाला. साईज कशी आहे?
मस्त साईज आहे. मित्रांनो बघा, सतीशला हा दुसरा मासा लागलाय. हा मगाच्या पेक्षा थोडासा बारीक आहे. हा मगाचा याच्यापेक्षा मोठा होता पोपट. आणि आज आपल्याला सगळं पोपटच मासा लागतात काय, पण मासा एक नंबर आहे, जब्बर. हा.
तुझ्या खिशात ठेव.
ओ ओ ओ, जब्बर मास आहे.
तिघांपैकी चौघांचं गळ दिसलं ना तर तुमच्याकडून
दाजीन लागला का? दमाव जरा, दमाव दमाव.
दोघांना लागलाय काय?
नाही तर दमाव जरा हा.
कटलंय वाटतं. चिलापी आहे, चिलापी.
ते गेवाला ओढून.
हा, जबर आहे.
1 किलो पर्यंत असेल.
हा.
निसटन बरं का तो साधारण गुतले.
नाही नाही, हो ना, येऊ द्या, येऊ द्या, वडावर धरावर.
हा कोणता आहे?
चिलापी.
चिलापी.
1 किलोचे.
हम्म. हा हा, जब्बर साईज मिळाले. हा, मोकार घाबरता तुम्ही.
मी ना धरून तुम्हालाच फक्त व्हिडिओ काढायचा.
गुतलाय कसा बघ.
रो आहे ना.
हा, नाही नाही, पोपट आहे, पोपट आहे, पोपट.
नाही, पोपट आहे. बघ, जाम गुतलाय का बघ कसा वर टाक.
हा, आला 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 आला.
नाही तर काय.
अरे.
आताशी आयडिया जमली का नाही का?
काय रे झाला? खेकड कवडी होती आणि झेलाय भाऊ आता तुमच्याकडे, मग तरी गेली. किती टाकवल्या? तीन दोऱ्या, चार.
1, 2, 3, 4, 5, 6.
कोणी का बाकीच्या इकडं? हम्म. मित्रांनो, विशालला सुद्धा एक चांगली मठ्ठी चिलापी मिळाली बघा.
एवढंच नाही करू मग.
हेरा. जबर आहे चिलाप्या आणि पोपट.
काय आता आपणच माग.
तर मित्रांनो, आपल्याला सकाळ सकाळ चांगलं मास लागता. 3-4 पोपट धरला आणि 2 मठमठाल्या चिलाप्या धरल्या. तर आजचा एकदम व्हिडिओ मस्त होणार आहे, तर पूर्ण बघा. आजचा दिवस आपल्यासाठी चांगला आहे. अरे भले. मित्रांनो बघा, आपण आलो तेव्हा कोणच नव्हतं इथं मासं धराय. आता बरीच गँग वाढली. मित्रांनो, सतीशला परत एक मासा लागलाय. मग कंताय काय नो, पोपट किंवा चिलापी हे दोन पैकीच असन. काय रे, सटकला काय? हा, मग बरोबर आहे. मित्रांनो, इकडे हेरा दाजींला परत एक पोपट लागलाय मासा. हम्म.
अर्धा किलोचा असं, अर्धा पाऊण.
हम्म.
आ? आणि आपल्या पाहुण्यांनी आपल्याला सांगितलेलं इकडे बसा म्हणून, नाहीतर आम्ही ते तिकडे बसणार होतो खाली. हा टीप आपल्याला हे पाहुण्यांनी दिली, तर इकडे येऊन आपलं चांगला काम झालंय. हे चांगलं पंटर आहे इकडे धराय भाऊ, चांगली आहे की हा का चावण बरं. हा. मित्रांनो बघा, सतीशला परत पोपट मासा लागलाय. कसं आहे ह्यारा, जबर आहे का नाही? हा हा एक नंबर. चिलापी चिलापी धरली, चिलापी चांगली साईज मिळाली. मगाशी धरल्या ना त्याच्यापेक्षा जरा बारीक आहे. मित्रांनो आता आहे ना बराच वेळ झाला इथं काय मासं लागतं नाही, तर आता आपण आहे ना जागा चेंज करणार आहे, दुसरीकडे जाणार आहे. तसं आपण कालवणापुरती धरला मग तुम्हाला दाखवतो, पण थोडा वेळ अजून बसू, 1 तास 2 तास, आणि मग वाटलं तर आपण निघू घरी. हेरा आवड मासं धरला आपण, <laughs> मरणाचं धरला हेरा. तर आता आपण निघणार आहे दुसरे जागेवर, आणि मग थोडा वेळ बसू आणि नंतर जाऊ निघून. नीट हा, नाही डायरेक्ट खाली जायचं. मित्रांनो आता आपण इकडं आलोय, तर इथं बसायचं आहे आता आपल्याला मासं धराय. हे इथं बघू इथं किती लागतं आपल्याला. थोडासा उतार आहे, बसायला जागा आवडी खास नाही.
तो पिसी टका
गेला गेला तिकडे पुढं.
गांडोळे द्या माझं.
मित्रांनो इथं आल्या आल्या ना आपल्याला एक पोपट मासा दिसलेला, हे इथं होता, पण आता गेलाय ते तिकडं पुढं. मित्रांनो हे दोघांनी ना एक एक कोड्याच्या इतक्या खेकडी धरल्या. तुम्हाला आता मग दाखवतो कवड्या खेकडी धरल्या, बघू बरं कवड्या होत. हेरा एक एक कोड्याचा काम केलंय गाड्यांनी. हेरा चांगल्या खेकडी पण.
उड्या खेकडी धरल्या ह्याला. पंटर गडी आहे तसं. मित्रांनो, आपण तिकडे गेलो दुसऱ्या जागेवर, पण तिकडे काय आपल्याला मासं भेटलं नाही. तर आता आपण निघालोय घरी.
बारा जास्त.
हा, तर घरी निघालोय आता. तर घरी गेल्यानंतर आपण रेसिपी वगैरे दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आपल्याला मासं कवडं मिळाला ते मग तुम्हाला आता दाखवतो. हेरा आवडं मासं मिळाला, चिलाप्या आणि पोपट. हा जबर मासा हेरा. हा शिंगटे दोन चार होईल लय झालं तर. तर चला आता निघू घरी.
खाली बांधे का?
नाही तर गुतलं आहे.
ते चिलाप्यांचं.
मित्रांनो बघा, आपण आता घरी आलोय आणि घरी आल्यानंतर आपण हे टपामध्ये हे मास वतला.
हॅलो.
तर ह्यारा अजून जिवंतचा मास.
इकडे सर तिथं.
हेरा हेरा पोपट आणि दोन मटमाट्याल्या चिलाप्या आणि हे
जा मग. धर ना.
चार पाच सहा हे पोपटा. तर मित्रांनो, हे तीन मास आणला आपण घरी, दोन चिलाप्या आणि एक पोपट. तर आता आपण हे मास साफ करून घ्याव आणि साफ केल्यानंतर आपण चिलाप्या करणार आहे फ्राय. तर चला मास घ्याव साफ करून. मित्रांनो, मास झाला आपलं साफ करून. तर याच्यातलं ना आपण चिलाप्या तळणार आहे आणि पोपटचं एखाद दोन पीस तळू, बाकी राहिलेल्याची भाजी नंतर बनवू. मित्रांनो, हे पीस आपल्याला तळायचा, तर त्यासाठी आपण आवडं मसाला घेतला.
कांदा लसूण मसाला, मिरची पावडर घरातली आणि हे चिकन मटन मसाला हा आणि ही लाल मिरची पावडर, हळद आणि हा fish fry मसाला.
fish fry आणि इकडं इकडं आलं लसूण पेस्ट.
आलं लसूण पेस्ट.
तर आवडं मसाला आहे ना आपण आणि आलं लसूण पेस्ट हे माशांचे पीसलं लावून घ्यावं. आणि ह्या कॉर्नफ्लॉवर टाकवणार आहे मक्याचा पीठ. बस का? मीठ टाकू.
आता एक 10-15 मिनटं आहे ना त्याच्यावर झाकण ठेवू, म्हणजे चांगलं मॅग्नेट होईल आणि त्याच्यानंतर आपण तळू. मित्रांनो, आपण 10-15 मिनिटानंतर आहे ना आता मासं तळाय घेतला, तर कोथिंबीर टाकू थोडीशी. मित्रांनो, तेल तापलंय, आता मासं तळू. हा एकच पीस आपण पोपट माशाचा घेतलाय, बाकी हे सगळं आहे ना चिलाप्यांचा पीस. मस्त झालाय. मित्रांनो, आपलं मास झाला तळून, तर आता आपण बसणार आहे जेवाय. बघा कवडं भारी पीस दिसता, एकदम मस्त कवडं भारी दिसता बघा, एकच नंबर दिसता. हा हा हा, फार तोंडाला पाणी सुटलंय माई, जबर. तर मित्रांनो, आता आपण बसणार आहे जेवाय, तर जेवाय या. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा.